Hello everyone, good morning, welcome back to my vlog. तो चलो, हॅपी संडे. ही आहे संडेची मस्त मस्त अशी सकाळ. तर चलो, अगदी थंडी आणि आम्ही सकाळी लवकर इकडे चाललेलो आहोत बाहेर. तर कुठे चाललेलो आहोत तुम्हाला नक्कीच पुढे दिसणारच आहे व्लॉगमध्ये. तर व्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर चला, आमच्या आता ह्या इथून पुढे थंडीमधले सगळे संडेची सकाळ अशीच असणार आहे, कारण मस्त आम्ही सकाळी असे फक्त ब्रश आणखीन फेसवॉश वगैरे करून बाहेर पडलेलो आहोत अशा मस्त मस्त थंडीमध्ये. मी तर अजून झोपेमध्येच आहे. तर चलो, फायनली आम्ही इकडे त्या पॉईंटला पोचलेलो आहोत. तर इकडे आमच्या सिटीमध्ये विंटरमध्ये छान इकडे जॉय स्ट्रीट हा इव्हेंट चालू होतो. हे सकाळतर्फे असतो. तर त्याच्यामध्ये आम्ही गेली 2 वर्ष मी आणि माझी फॅमिली पार्टिसिपेट करत आहोत. तर चला, तिकडे पोचलो. इतक्या गेम्स असतात ना मुलांना, मोठ्यांसाठी. तर चला, तर तिकडे पोचल्या पोचल्या स्वराने सगळ्या गेममध्ये पार्टिसिपेट करायला चालू केलं होतं. तर तिकडे खूप छान गेम्स किंवा आपण पेंटिंग वगैरे कशाप्रकारे इझी करू शकतो किंवा इकडे प्लॅस्टिकवरती प्लॅस्टिक वापरल्यानंतर काय नुकसान होतं, असंही निसर्गप्रेमी संघटना एक होती. ते प्लॅस्टिकची किती प्लॅस्टिकमुळे आपल्या शरीराला किती धोका असतो किंवा स्टीलच्या भांड्याने किती फायदा होतो, ह्या सगळ्या गोष्टी तिथं सांगणारी एक संघटना आली होती. तर चला, इकडे फायनली पोचलेलोच आहोत. तर लोकांचं फक्त तिकडे बघू शकता किती गर्दी आहे. इतक्या सकाळी हा कार्यक्रम सकाळी 6 वाजता चालू होतो. 6 ते 9, 9:30पर्यंत चालू असतो. आमच्या सिटीतील सगळ्या एरियामध्ये हा कार्यक्रम होतो. मेन मेन जे एरिया आहेत ना, तिकडे हा असतो. तर हा पहिला संडे आहे आणि पहिलाच कार्यक्रम आहे. असे आता इथून पुढचे 5 संडे हा असणार आहे. तर कुठल्या कुठल्या लोकेशनला असतो ते तिथे सांगतातच. चला, क्यूट बेबी इकडे दिसलेला आहे, बघू शकता. हा पण सकाळी इकडे जॉय स्ट्रीटला जॉईन व्हायला आलेला आहे. तर जॉय स्ट्रीट म्हणजे काय? तर चलो, हे आता आम्ही सगळे आहोत ते एका स्ट्रीटवरती किंवा एका रोडवरती आहोत. तर रोडवरती एन्जॉय करायचा. एन्जॉय म्हणजेच काय? तर त्या एन्जॉयमधून आपल्या ह्याचा फिट. बघा, इकडे एक आजी पण आलेले आहेत, छोटं बाळ आलेले आहेत, सगळ्या वयाची लोकं इकडे जॉईन होतात. तर एन्जॉय म्हणजे काय? तर एन्जॉयमधून त्या एन्जॉयमधून आपलं शरीर पण फिट राहिलं पाहिजे आणि आपल्याला म्हणजे एक्सरसाइज काय ही पण समजली पाहिजे. तर इतकी छान छान गाणी लावतात ना तिकडे. तर बघू शकताय, मी पूर्ण फुल इकडे जॉईन झालेले आम्ही सगळेच. तर हा एक झुंबा, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे झुंबा म्हणजे काय. तर एक्सरसाइजमधलाच हा एक प्रकार आहे, योगा किंवा झुंबा. तर हा झुंबाचा प्रकार आहे. तर इकडे छोटी छोटी मुलं पण खूप स्टेजवरती खूप छान डान्स करून दाखवत होती. एकापेक्षा एक टॅलेंट, काही जण काहीतरी म्हणून दाखवत होती, छोट्या छोट्या मुली डान्स. तर ह्या 5 आता हे इथून पुढे 5 स्ट्रीट आहेत ना, त्याच्यामध्ये मी स्वरा आणि आदिराला पण इकडे वरती परफॉर्मन्स करायला लावणारच आहे. सो नक्की आमची आता संडेचे सकाळ आमची संडेची अशीच असणार आहे. आणि त्या 5 संडेपैकी स्वरा आणि आदिरा एका संडेच्या जॉय स्ट्रीटमध्ये परफॉर्म डान्स नक्कीच करणार आहेत. सो तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर चलो, म्हणजे तुम्हाला स्वरा आणि आदिराचा छान असा डान्स बघायला मिळेलच. तर इकडे कसं खूप मुलांना पण आपलं टॅलेंट दाखवता येतं. आणि हे इतकं छान वरती एक ते आपल्याला झुंबा शिकवणारे हे सर आता आता हे खाली आलेले आहेत. तर बघू शकता, हे मध्ये मध्ये खाली पण येतात. एवढे ह्यांच्याकडे एनर्जी आहे ना, इतके न डान्स करायला येणारे सुद्धा लोक ह्यांच्याकडे बघून डान्स करतात. हे सगळे स्टेजवरती आपल्याला स्टेप दाखवतात, त्याप्रमाणे झुंब्याच्या सगळ्या स्टेप करायच्या आहेत. आमचे मिस्टर पण इकडे पूर्ण पॉवरफुल असा डान्स करतायत, बघू शकताय. सो चला, ते सर खाली आल्यानंतर खूप गर्दी झाली होती. तर एक नंबर आहे सर. ह्यांचं इंस्टावरती पेज पण आहे, यूट्यूबला पण आहे. आपलं सकाळ समूहातर्फे हा जॉय स्ट्रीट नोव्हेंबरच्या एंडिंगला ते डिसेंबरपर्यंत हे जॉय स्ट्रीट ह्यांचा इव्हेंट असतो. सो चला, तुम्हीही ह्या जॉय स्ट्रीटमध्ये जॉईन व्हा. आमच्या सिटीमधून असाल तर खूप आपली खूप एन्जॉयमेंट होते आणि मेन म्हणजे आपली एक्सरसाइज होते. तर चला, इकडे गाणी तर एकापेक्षा एक पॉवरफुल होती आणि ह्या लास्ट होता. लास्टला त्यांनी सांगितलेलं तुम्हाला येईल तसा डान्स करायचा आहे. सो आम्ही इकडे आमच्या पद्धतीने डान्स चालू केलेला आहे फुल पॉवरमध्ये. तर खूप छान छान एक नंबर भरपूर लोक जॉईन होतात. भरपूर सकाळी मॉर्निंग वॉकला जाणारी लोक सगळी ह्या जॉय स्ट्रीटमध्ये जॉईन होतात. तर अगदी आम्ही 2 वर्षापासून ह्या इव्हेंटमध्ये म्हणजे जातो. तर चला, इकडे मी फुल माझी जेवढी वर्षभर जेवढी एक्सरसाइज करत नाही ना, तेवढी मी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये पूर्ण एक्सरसाइज करून घेते. तर गाणी एवढी पॉवरफुल असतात आणि स्टेप खूप छान असतात झुंबाच्या, म्हणजे सॉन्गवरती झुंबाच्या स्टेप करायच्या असतात. तर चला, आणि माझा झुंबा एक्सरसाइज मला खूपच आवडते. सो मी पण इकडे पॉवरफुल हे हा लास्टच होता, त्यामुळे कसाही डान्स करायचा होता. तर डान्स कसा वाटला नक्की सांगा. तर चला, इकडे भरपूर फोटो वगैरे काढले. आणखीन परत 9ला ते बंद होतं. बंद झाल्यानंतर इकडे ह्या गेम चालूच होत्या. तर इकडं आदू पण गेम खेळत आहे. तर नक्की तुम्हाला पुढचं लोकेशन सिटीमधून असाल आमच्या, तर नेक्स्ट लोकेशन कोणतं आहे त्यासाठी पण कमेंट करू शकताय. 6 वाजता चालू होतं, पण आम्ही 7, 6:30 7च्या दरम्यान तिकडे जातो. ते अगदी 10पर्यंत चालू असतं. सो चला, पुढचं लोकेशन हवे असेल नक्की कमेंट करा. त्यानंतर मस्त पॉवरफुल डान्स, भरपूर एक्सरसाइज झाल्यानंतर आमचा संडेचा नाश्ता पण बाहेरच ठरलेला असतो, कधी घरी कधी बाहेर. तर चला, पहिला संडेचा इकडे आम्ही कोल्हापुरातील फेमस मिसळ, फडतरे मिसळ. कोणाला जरी विचारलं कोल्हापूरमध्ये कोणती मिसळ फेमस आहे, तर फडतरे मिसळ फेमस आहे. ह्याचं लोकेशन आहे YP Powar नगरमध्ये. तर संडेला बघू शकता, तिकडे आम्हाला अगदी 10 ते 15 मिनटं वेटिंग करायला लागलं होतं. मस्त असं आणखीन कोल्हापूरकरांचं फेवरेट फूड म्हणजे पहिल्यांदा विचारलं तर सगळी मिसळच म्हणणार, तसंही आमचंही आहे. तर इकडे आम्ही आता मस्त फडतरे मिसळवरती ताव मारणार आहोत. मिसळची चव एक नंबर आहे, क्वालिटी आणि चव एक नंबर आहे. तर सकाळचा पॉवरफुल ब्रेकफास्टवरती ताव मारतो. घरी आले. घरी आल्यानंतर संडेला सकाळी लवकर बाहेर पडल्यानंतर मोबाईलचं चार्जिंग पूर्ण संपलं होतं, ऑफ झाला होता. तर सगळे फ्रेश वगैरे झालो आणि दुपारचं जेवण आहे अंडा करी आणि भाकरी, तेही हास्य जत्रा एन्जॉय. तर हा होता माझा Sunday special vlog. Thank you for watching.